सोलापूर शहरातील मातोश्री रमाबाई आंबेडकर नगरमध्ये नागरिकांच्या घरात ड्रेनेजचे पाणी घुसत असल्याने आणि नळाला दूषित पाणी येत असल्याच्या निषेधार्थ भीम आर्मी सामाजिक संघटनेचे शहर संघटक अजय मैंदर्गीकर यांनी सोलापूर महानगरपालिका आयुक्त यांच्या शासकीय वाहनावर ड्रेनेजचे पाणी टाकून निषेध नोंदवला. अजय मैंदर्गीकर हे सोमवारी सकाळच्या सुमारास महापालिकेत आले. त्यांच्यासोबत परिसरातील महिला उपस्थित होत्या. या भागातील दुर्गंधीमुळे वैतागलेल्या महिला आणि मैंदर्गीकर यांनी ड्रममध्ये आणलेले घाण पाणी महापालिका आयुक्तांच्या गाडीवर ओतले. तेव्हा त्या ठिकाणी बंदोबस्तात असलेल्या पोलिसांनी मैंदर्गीकर यांना ताब्यात घेऊन पोलीस ठाण्याकडे रवाना केले.
बरं, एक मिनिट, एक एक जण बोला, कळत नाहीये मला. सांगा, हे जे घाण पाणी येते ते नळाचं येते का तुमच्या घरात पावसाचं येते सांगा. म्हणजे ड्रेनेजचं पाणी घरात येते, हे समस्या आहे. आणि नळाला पाणी कसं येते? किती दिवसापासून आहे ते सांगा.
2-3 वर्ष झालं.
मग 3 वर्षानंतर तुम्ही आज कसं काय आलो? येत आहे का?
गेलो, साहेब लोक येते ते बघते ते जाते ते बघते ते जाते ते.
तुमचं नाव सांगा आणि बोला, नाव सांगून बोला मावशी.
मध्ये ड्रेनेजचे खूप ही आहे बघा, घाण असं सगळ्या घराने ह्याच्याने पाणी सगळं घाण असं, लेकरं आजारी पडतात सतत, चपटींच्या आळ्या वगैरे सगळ्या घरात फिरतात.
सर्वांना जय भीम, जय शिवराय. आज भीम आर्मी भारत एकता मिशन या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून आम्ही मातोश्री रमाबाई आंबेडकर नगरमधील रहिवाशांच्या ज्या समस्या आहेत त्या या ठिकाणी घेऊन आलो होतो. पण पोलीस प्रशासनाने सांगितलं आम्हाला की बाबा महापालिका आयुक्त या मीटिंगमध्ये आहेत. मग त्यांना जनतेच्या समस्यापेक्षा मीटिंग महत्त्वाची आहे का? गेली 4 वर्ष झालं मातोश्री रमाबाई आंबेडकर नगरमधील महिला, लहान मुलं साथीच्या आजाराने ग्रस्त आहेत, याकडे कोण लक्ष देणार? स्मार्ट सिटी म्हणून फक्त रंगभवन आहे का? VIP लोक जिथं उच्चवर्णीय म्हणून स्वतःला समजून घेतात अशा लोकांचे तुम्ही विकास करता आणि रमाबाई आंबेडकर नगर राहू द्या किंवा बौद्ध वस्ती राहू द्या किंवा मुस्लिम वस्ती राहू द्या, याकडे जाणून बुजून प्रशासनाचं दुर्लक्ष केलं जात आहे. जर अशा पद्धतीने प्रशासनाने दुर्लक्ष केलं तर त्यांना जाब विचारण्यासाठी आज आम्ही आमच्या या महिला, आमची ही जनता कोणत्या परिस्थितीमध्ये राहत आहेत याची जाणीव करून देण्यासाठी त्यांच्या गाडीवर आम्ही त्या नाल्यातील, त्या ड्रेनेजमधील पाणी भरून आणून टाकलेलं आहे. कारण त्यांना या गोष्टीची जाणीव झाली पाहिजे की आमचा समाज आज कोणत्या अवस्थेमध्ये राहत आहे. प्रशासनाचे हे दुर्लक्ष जर असंच राहिलं तर याही पेक्षा तीव्र निदर्शने आम्ही करणार आहोत आणि येणाऱ्या 15 ऑगस्टला याही पेक्षा उग्र आंदोलन भीम आर्मीच्या माध्यमातून संपूर्ण रमाबाई आंबेडकर नगरमधील महिलांना घेऊन आम्ही करणार आहोत.
कोणाच्या गाडीवर आज आपण घाण पाणी?
स्वतः महापालिका आयुक्त यांची गाडी इथं आहे. आम्हाला आतमध्ये जाऊ दिलं नाही, त्यामुळं आम्ही गाडीवर ड्रेनेजमधील घाण पाणी टाकून निषेध व्यक्त केलेला आहे.